नमस्कार सर्वांना, मी आज बनवणार आहे 10 मिनिटात तयार होणारी झटपट अशी वांग्याची भाजी. त्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. इकडे वांगे अगोदरच मी कापून ठेवलेले आहे, ते पाण्यात ठेवलेले होते. आता ते वांगे स्वच्छ धुवून तेलात टाकून घेत आहे. याच्यावर वरून मीठ टाकून हे वांगे चांगल्या प्रकारे मी परतून घेणार आहे. मीठ टाकल्यामुळे वांग्याला चांगली अशी टेस्ट येते. वांग्याची भाजी बनवताना नेहमी वांगे तेलात परतत असतानाच मीठ टाकून घ्यावे, त्यामुळे वांगे खाताना त्याची टेस्ट छान लागते. इकडे शेंगदाण्याचं कूट आणि तीळ कारळाचा हा मसाला मी भाजीसाठी वापरणार आहे. तीळ कारळाची हा मसाला मी शॉर्टमध्ये टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. आता यामध्ये मी काळा मसाला आणि हळद टाकून यामध्ये गरम पाणी टाकून हा मसाला असा तयार करून घेत आहे. इकडे वांगे परतून झाल्यानंतर हा मसाला मी त्यामध्ये टाकून असा चटका देऊन घेणार आहे. आता याला चांगले मिक्स करून झाकण ठेवून 2 मिनिटे असे शिजून घ्या. त्याच्या अगोदर मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता झाकण ठेवून याला मी 2 मिनिटं शिजून घेत आहे. 2 मिनिटं झाल्यानंतर पहा, आपले वांगे अर्ध्या प्रमाणात शिजले गेलेले आहेत आणि भाजीला कलरही छान आलेला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी टाकून पाहिजे तेवढा रस्सा बनवून घेत आहे. अशा प्रकारची वांग्याची भाजी रात्रीच्या जेवणासाठी नक्की तुम्ही बनवून पहा. आता हे झाकण ठेवून याला मी 2 मिनिटं शिजून घेणार आहे. आपले वांगे अगोदर शिजल्यामुळे, थोड्या प्रमाणात शिजल्यामुळे आता याला शिजायला वेळ लागत नाही. 2 मिनिटात व्यवस्थित भाजी शिजल्या जाते. अशा प्रकारे 2 मिनिटं झाल्यानंतर पहा, मस्त अशी भाजी शिजून झालेली आहे. आता एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेऊया. पहा, मस्त अशी भाजी रात्रीच्या जेवणासाठी नक्की तुम्ही ही बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.